श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोतेहो, एक ते सात एप्रिल हा सप्ताह अंधत्व प्रतिबंध सप्ताह म्हणून जगभर पाळला जातो. आजच्या आपल्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण डोळ्यांचं, दृष्टीचं महत्त्व, अंधत्व कशामुळे येतं आणि अंधत्व येऊच नये यासाठी काय काळजी घ्यायची याविषयी जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, एक ते सात एप्रिल दरम्यान साजऱ्या होणाऱ्या अंधत्व प्रतिबंध सप्ताहाचं मुख्य उद्दिष्ट जनसामान्यांमध्ये अंधत्वाविषयी जागरूकता निर्माण करणं आणि आपल्या दृष्टीच्या म्हणजेच डोळ्यांच्या निगेसंदर्भात प्रबोधन करणं असं आहे. आपल्या देशात एकोणीसशे शहात्तरपासून अंधत्व नियंत्रण आणि निर्मूलन कार्यक्रम राबवला जातो. देशातलं अंधत्वाचं प्रमाण दोन हजार एकोणीस वीसमध्ये शून्य पूर्णांक तीन टक्के होतं, ते दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत शून्य पूर्णांक पंचवीस टक्क्यापर्यंत खाली आणण्याचं उद्दिष्ट ठरवण्यात आलं आहे. टाळता येणारं आणि न टाळता येणारं अंधत्व असे अंधत्वाचे साधारणपणे दोन प्रकार म्हणता येतील. जन्मजात असलेलं अंधत्व, रातांधळेपणा, रेटिनाचे विकार आणि अतिविकसित काचबिंदूमुळे येणारं अंधत्व असेल तर त्यावर डॉक्टरांचा योग्य सल्ला घेणं गरजेचं आहे. मात्र वयानुसार तयार होणारा मोतीबिंदू, चष्मा असणं, व्हिटॅमिन एची कमतरता, डोळ्यांना होणारी इजा आणि संसर्ग अशामुळे येणारं अंधत्व हे निश्चितच टाळता येणार आहे. MAHARASHTRA शासनाच्या वतीनं अंधत्व निवारण कृती कार्यक्रम मोठ्या प्रमाणात राबवला जातो. यासंबंधी अधिक माहिती घेऊया MAHARASHTRA राज्याच्या आरोग्य सेवा विभागाच्या रुग्णालय सहसंचालक आणि नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सुनीता गोल्हाईत यांच्याकडून.
MAHARASHTRA शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्यामार्फत MAHARASHTRA राज्यामध्ये अंधत्व निवारण कार्यक्रम यशस्वीपणे राबविला जातो. या कार्यक्रमाअंतर्गत राज्य स्तरावरती राज्य अंधत्व निवारण समिती माननीय आयुक्त आरोग्य सेवा यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जिल्हा स्तरावरती जिल्हा अंधत्व निवारण समिती माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करून अंधत्व निवारणाचे कार्यक्रम या समितीमार्फत सर्व राज्यामध्ये व जिल्ह्यामध्ये यशस्वीपणे राबविण्यात येत असतात. प्रमुख कार्यक्रम यामध्ये आहे मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरे आयोजित करणे. सर्व जिल्हा स्तरावरती जिल्हा रुग्णालयाअंतर्गत वीस खाटांचे सुसज्ज नेत्र रुग्णालय कार्यरत आहे. त्यामध्ये नेत्रतज्ञ व ऑफ्थॅल्मिक ऑफिसर हे कार्यरत असतात. पन्नाशीच्या वरच्या जेही रुग्ण येतात त्यांचं डोळ्याचं जे आहे विजनचं स्क्रीनिंग त्या ऑफ्थॅल्मिक वॉर्डमध्ये किंवा कक्षामध्ये केले जाते आणि पर्यायाने ज्यांनाही मोतीबिंदू आढळतो त्यांना शारीरिक तपासणी करून फिटनेस घेऊन त्यांचं ऑपरेशन त्या नेत्र रुग्णालयामध्ये करण्यात येत असतं. अशा प्रकारे दैनंदिन मोतीबिंदू शस्त्रक्रिया या जिल्हा सामान्य रुग्णालयाअंतर्गत असलेल्या नेत्र रुग्णालयात पार पडत असतात. मागच्या वर्षी म्हणजे चोवीस पंचवीस या वर्षी जवळपास नऊ लाख शस्त्रक्रिया मोतीबिंदूच्या ह्या पूर्ण राज्यभरामध्ये पार पडलेल्या आहेत. यासाठी शासकीय रुग्णालय, निमशासकीय रुग्णालये, N G O hospital, medical colleges तसेच खाजगी नेत्रतज्ज्ञ यांच्यामार्फत ह्या सर्व शस्त्रक्रिया करण्यात आलेल्या आहेत. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे शालेय विद्यार्थ्यांमध्ये नेत्र तपासणी करून ज्याही विद्यार्थ्यांना नेत्रदोष आढळून येतो त्या विद्यार्थ्यांना समितीमार्फत मोफत चष्मे वाटप केले जाते. शालेय मुले हे आपणास माहिती आहे की आपल्या देशाची येणारी भविष्य पिढी आहे आणि त्यांची दृष्टी निरोगी राहणं फार गरजेचं आहे. म्हणून शासनामार्फत हा प्रोग्राम नियमित राबविण्यात येत असतो. ज्याही मुलांना स्थानिक चष्म्याचा नंबर आढळतो त्यांना स्थानिक रुग्णालयामध्ये, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय किंवा सिव्हिल हॉस्पिटल इथं नेऊन त्यांना नंबर काढले जातात चष्म्याचे आणि मोफत चष्मे जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना दिले जातात. दरवर्षी अशा लाखो विद्यार्थ्यांची तपासणी MAHARASHTRA राज्यामध्ये नेत्रदोषासाठी केली जाते. आणखी एक कार्यक्रम या अंधत्व निवारण समिती अंतर्गत केला जातो, तो म्हणजे वयाच्या चाळीशी नंतर जेही व्यक्ती रुग्णालयात येतात त्यांना नेत्र तपासणी करून मोफत चष्मे दिले जातात. जेही गरीब गरजू रुग्ण आहेत जे चष्मा विकत घेणं अफोर्ड करू शकत नाही अशांना हे चष्मे वाटप समितीमार्फत मोफत दिले जातात. अंधत्व निवारण कार्यक्रमाअंतर्गत MAHARASHTRA राज्य अग्रेसर असून सर्व कार्यक्रम यशस्वीपणे आपल्या राज्यात पार पाडत आहेत. एक एप्रिल ते सात एप्रिल हा आठवडा जागतिक अंधत्व प्रतिबंध सप्ताह म्हणून साजरा केला जातो. या वर्षीचे घोषवाक्य आहे, मधुमेह आणि उच्च रक्तदाब हे तुमच्या दृष्टीसाठी दडलेले धोके ठरू शकतात. या आठवड्याचं औचित्य साधून सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की निरोगी दृष्टीसाठी आपण आपले जे डोळ्याचे काहीही विकार असतील, काहीही कंप्लेंट्स असतील तर त्याकडे दुर्लक्ष करू नये. काही त्रास वाटला तरी इमिजिएट त्यांनी नेत्रतज्ञांच्या सल्ल्यानुसार ट्रीटमेंट करून घेणं गरजेचं आहे. डोळ्यांची नियमित तपासणी ही चाळीशी नंतरही करणं फार आवश्यक आहे. चाळीशी नंतर आपल्याला वाचण्याचा जवळचा चष्मा येत असतो, तर योग्य तो नंबर तज्ज्ञांकडून काढून घेऊन तो वापरणं गरजेचं आहे. डोळ्याचे विकार वेळीच ओळखून त्यावर इलाज होणं पण गरजेचं आहे. उच्च रक्तदाब व मधुमेह हे जे असतात पेशंट्स, त्यांनी पण आपला रेटिना चेकअप दरवर्षी करणं आवश्यक आहे, कारण डायबिटीस आणि हायपरटेन्शन या दोन आजारांमध्ये रेटिना मधील जे ब्लड वेसल्स असतात तिथे ब्लॉकेजेस होऊ शकतात किंवा काही वेळेला रक्तस्रावही होतो. तर early detection is the key to success जे आपण म्हणतो, त्यासाठी आपण लवकरात लवकर जर निदान झालं तर त्याचं सक्सेस आपल्याला जास्ती चांगल्या प्रमाणात दिसून येतं. म्हणून मधुमेह व हायपरटेन्शन या रुग्णांनी दरवर्षी आपले नेत्रपटलाची तपासणी करावी. काचबिंदू हा एक डोळ्याचा आजार आहे की जो आपण त्याला सायलेंट किलर म्हणत असतो. जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला जास्ती त्रास होत नाही किंवा त्याची विजन जी आहे ती अतिशय कमी होत नाही तोवर हा आजार लक्षात येत नाही. काचबिंदूसाठी चाळीशीच्या वरचे जेही मंडळी आपली आहेत त्यांनी रेग्युलर तपासणी करणं गरजेचं आहे. डोळ्याचा ताण किंवा टेन्शन जे म्हणतो, इंट्राऑक्युलर टेन्शन, ते नेत्रतज्ञांकडून त्यांनी तपासणी करावी. ज्यांचंही टेन्शन वाढलेलं आहे त्यांनी प्रॉपर आयड्रॉप आणि रेग्युलर फॉलोअप ह्या गोष्टींचं पालन करणं गरजेचं आहे. आजकाल आपण म्हणतो की हे जे युग आहे हे डिजिटल युग आहे. सर्व मंडळी आपण कॉम्प्युटर, लॅपटॉप बऱ्याच वेळासाठी दिवसातला सेव्हन्टी फाय पर्सेंट आपला वेळ कॉम्प्युटर आणि लॅपटॉपवर जात असतो. तर त्यावेळी आपले डोळे अखंडपणे काम करत असतात. तर डोळ्याच्या संरक्षणासाठी ट्वेंटी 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 हा नियम पाळणं गरजेचं आहे. या ट्वेंटी ट्वेंटी नियमाचा अर्थ काय की वीस मिनिट जर आपण लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरवर काम केलं तर आपण वीस फुटावरील वस्तूकडे वीस सेकंदासाठी बघितलं पाहिजे आणि मग पुन्हा आपण ते काम केलं पाहिजे. किंवा कॉम्प्युटरवर काम करताना आपण एक ब्लू फिल्टर किंवा रेडिएशन जे ऑब्स्ट्रक्ट करू शकतील असे गॉगल्स किंवा चष्मा वापरणं गरजेचं. अशा पद्धतीने निरोगी आयुष्य जगण्याकरिता निरोगी दृष्टी असणं महत्त्वाचं आहे. वरील सर्व उपायांचं जर पालन केलं तर आपली दृष्टी टिकून राहते. दृष्टीचे महत्त्व अंधारातच आपल्याला कळत असतं. एक म्हण आहे की असेल दृष्टी तर दिसेल सृष्टी. या म्हणीसह आपण या सप्ताहात समारोप करूया.
श्रोतेहो, आपल्याकडे आढळून येणारं ऐंशी टक्के अंधत्व हे टाळता येणार आहे. मात्र त्याकरता वेळेवर केलेलं निदान आणि वेळेवर केलेले उपचार हे महत्त्वाचे ठरतात. यासाठी कोणते सोपे उपाय करता येतात, अंधत्व टाळण्यासाठी आहारात काय हवं, या साऱ्याबद्दल अमरावतीच्या दिशा या नेत्रचिकित्सेमध्ये काम करणाऱ्या सेवाभावी संस्थेचे संस्थापक स्वप्नील अरुण गावंडे यांच्याकडून अधिक जाणून घेऊया.
आंधळेपणा प्रतिबंध सप्ताह दोन हजार पंचवीस म्हणजेच प्रिव्हेन्शन ऑफ ब्लाइंडनेस वीक दोन हजार पंचवीस. श्रोत्यांनो, भारत सरकारच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या पुढाकाराने दरवर्षी एक एप्रिल ते सात एप्रिल दरम्यान आंधळेपण प्रतिबंध सप्ताह साजरा केला जातो. या सप्ताहाचा मुख्य उद्देश म्हणजे देशातील जनतेमध्ये डोळ्यांच्या आजारांबाबत जागरूकता निर्माण करणे, वेळेवर निदान आणि उपचार यांना प्रोत्साहन देणे आणि आंधळेपणा टाळण्याच्या उपाययोजनांची माहिती पोहोचवणे. आपल्या देशात आजही लाखो लोक दृष्टी गमावून बसलेले आहेत. अनेकांना डोळ्यांचे आजार वेळेवर समजत नाहीत आणि समजले तरी योग्य उपचार मिळत नाहीत. आपल्याला हे जाणून आश्चर्य वाटेल की भारतात आंधळेपणाची जवळपास ऐंशी टक्के कारणे ही टाळता येण्यासारखी आहे. फक्त वेळेवर तपासणी आणि योग्य सल्ला घेतला तर एखादी व्यक्ती आयुष्यभरासाठी आंधळेपणापासून वाचू शकते. बस याच धर्तीवर दिशा संस्था कार्यरत आहे. आमच्या फिरते नेत्र चिकित्सालयद्वारे लाखो लोकांना ग्रामीण व दुर्गम भागात नेत्र चिकित्सा देण्यात आलेली आहे. नुकताच अमरावती महानगरपालिकेच्या मदतीने आम्ही अकरा हजार मुलांची नेत्र तपासणी महानगरपालिकेच्या शाळेमध्ये केली आहे. तर मग आपण पाहूया या आंधळेपणाची प्रमुख कारणे काय आहेत. पहिलं आहे मोतियाबिंदू, विशेषतः वृद्ध वयात येणारा सामान्य आजार ज्यावर सर्जरीद्वारे सहज उपचार करणे शक्य आहे. दुसरा आहे डोळ्यांचा वाढलेला दाब, ज्याला आपण ग्लोकोमा म्हणतो. हे एक गुपचूप वाढणारे पण गंभीर आजार आहे. तिसरा आहे मधुमेहामुळे होणारी डोळ्यांची हानी म्हणजेच डायबेटिक रेटिनोपॅथी, जी वेळेवर न वळविल्यास कायमस्वरूपी दृष्टी गमावण्याची शक्यता असते. चौथं मोस्ट कॉमन आहे, जी विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला प्रामुख्याने सापडते, ते म्हणजे व्हिटॅमिन एचा अभाव, व्हिटॅमिन ए डिफिशियन्सी, ज्यामध्ये विशेषतः लहान मुलांमध्ये रात आंधळेपणा येतो. याशिवाय विविध कारणे जसं अपघात, डोळ्यांना इजा होणे, डोळ्यांना संसर्ग होणे हे सुद्धा महत्त्वाची कारणे आहेत. आता यावर उपाय काय? डोळ्यांची निगा राखण्यासाठी काही सोप्या पण प्रभावी सवयींची गरज आहे. पहिली म्हणजे दरवर्षी एकदा तरी डोळ्यांची तपासणी करून घेणे. नेत्रतज्ञांकडे वर्षातून एकदा तरी किमान आपण आपल्या डोळ्यांचा सखोल इव्हॅल्युएशन करून घेणे गरजेचं आहे. संगणक, मोबाईल किंवा टी व्ही समोर सतत बसणे टाळावे. ज्यांचं प्रोफेशन असं आहे की ज्यांना कंटिन्युअस स्क्रीनवर बसावं लागत आहे त्यांनी ट्वेंटी ट्वेंटी रूल म्हणजे वीस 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 नियम जो आहे तो लक्षात ठेवावा. तो असा आहे की दर वीस मिनिटांनी आपण वीस सेकंदासाठी वीस फूट दूर अंतरावर बघावं, ज्याच्यामुळे डिजिटल स्ट्रेन आपल्या डोळ्यांवर कमी होतो. अजून एक आहे की आपल्या आहारात गाजर, पालक, बीट, आवळा, डाळिंब यांचा समावेश करावा. हे डोळ्यांसाठी अत्यंत फायदेशीर आहेत. धूम्रपान किंवा मद्यपान टाळावं, ज्यामुळे डोळ्यांच्या रक्तवाहिन्यांवर वाईट परिणाम होतो. डोळ्यात खाज येणे, धूर दिसणे, डोळे लाल होणे किंवा डोळ्यांच्या भोवती सतत दुःख होणे अशी लक्षणे दिसल्यास त्यावर त्वरित आपण नेत्रतज्ञांचा सल्ला घ्यावा. डोळ्यांची सुरक्षा महत्त्वाची, विशेषतः बांधकामात काम करणारी व्यक्ती, वेल्डिंगसारख्या व्यवसायात असणारे व्यक्ती यांनी कामामध्ये संरक्षण चष्म्यांचा वापर करावा.
श्रोत्यांनो, हे डोळे हे निसर्गाची अमूल्य देणगी आहेत. आयुष्यभर हे डोळे आपल्याला पाहण्यासाठी, शिकण्यासाठी, अनुभवासाठी मदत करत असतात. म्हणून त्यांच्या काळजीकडे दुर्लक्ष न करणे ही आपण आपली जबाबदारी आहे. आपण आपलं, आपल्या कुटुंबाचं आणि आपल्या समाजाची जबाबदारी नेत्र तपासणीच्या माध्यमात पार पाडली पाहिजे. या आंधळेपण प्रतिबंध सप्ताह दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने चला आपण एक संकल्प करूया. दरवर्षी डोळ्यांची तपासणी करूयात, योग्य आहार घेऊयात आणि डोळ्यांचं आरोग्य जपून दृष्टीहीनतेपासून स्वतःला आणि इतरांना वाचवूयात.
श्रोतेहो, बाळाचा जन्म झाल्यापासून ते अगदी वार्धक्य येईपर्यंत डोळ्यांची काळजी घेणं नितांत महत्त्वाचं आहे. वेळोवेळी नेत्रतज्ञाकडून आपल्या डोळ्यांची तपासणी करून घेतली पाहिजे. नेहमी पोषक आहार घेतला पाहिजे आणि मोबाईल, टी व्ही आणि संगणकाचा वापर करताना योग्य ती काळजी जरूर घेतली पाहिजे. आणि तरच हे सुंदर जग आपण आपल्या अखेरीपर्यंत आपल्या डोळ्यांनी पाहू आणि अनुभवू शकणार आहोत. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले, निवेदन कौस्तुभ पटाईत.